कणकवली असेल, मालवण असेल, याही तालुक्यांचा विचार केला तर गेले 30 ते 35 वर्ष भारतीय जनता पक्षाचे ज्या ठिकाणी आमदार आहेत, आज देवगडच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडू शकलेला नाही आहे. या भागाची धरणं जी आहेत, नितेश राणे यांचं विकासाचं मॉडेल जर आपल्याला पाहायचं असेल तर कणकवली तालुक्यातील 22 किलोमीटरवरती जे नरडवे गाव आहे, या नरडवे गावामध्ये नितेश राणे यांचं विकासाचं मॉडेल आपल्याला पाहता येईल. आजही त्या ठिकाणी डांबरीकरण झालेलं नाही आहे. त्या ज्या गावामध्ये 1500 कोटीचा धरण प्रकल्प होतोय त्या ठिकाणी साधा आज पिण्याचं पाणी मिळत नाही, पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे. नितेश राणेंनी जे जे प्रकल्प आणले, स्वतः आणू दे, शासकीय योजनेतून आणू दे, ते ते प्रकल्प आज या मतदारसंघामध्ये बंद पडलेले आहेत. आज देवगडचा आंबा असेल, कणकवली वैभववाडीमधील आंबा बागायतदार असतील किंवा काजू बागायतदार असतील, पूर्णपणे आज या ठिकाणी अडचणीत आलेले आहेत. आज आंबा आणि काजू विम्याच्या संदर्भात ज्या काही अडचणी होत आहेत किंवा विमा कंपनी जी काही फसवणूक करते आहे, या फसवणुकीमध्ये इथल्या आमदाराचा कुठेही लक्ष नाही आहे. त्यांचा एकच लक्ष यामध्ये जो असेल की जी जी कामं या मतदारसंघात ठेकेदारांना दिली जात आहेत त्या ठेकेदारांकडनं कमिशन घेणं हा एक कलमी कार्यक्रम इथल्या आमदाराचा आहे. मला माझ्या माहितीप्रमाणे आज बावडा घाट, ज्याला नॅशनल हायवेचा दर्जा आहे, जवळजवळ 11 महिने बंद आहे. मला वाटतं हे एक कलमी कार्यक्रम त्यांचा आहे की रस्ता बंद आहे. ह्या मतदारसंघामधील एक जरी रस्ता नितेश राणे यांनी खड्डेमुक्त असा रस्ता त्यांनी अर्धा किलोमीटरचा दाखवण्याचं काम केलं तर निश्चित आम्ही त्याचा या ठिकाणी सत्कार करू. एकही रस्ता ग्रामीण भागातील आज या ठिकाणी खड्डेमुक्त ते या ठिकाणी करू शकलेले नाही आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत या मतदारसंघामध्ये. फक्त टीका टिप्पणी करणं आणि सांगणं की मशिदीवरचे भोंगे उतरले पाहिजे. जनतेचं म्हणणं असं आहे की ह्यांचा 10 वाजता जो मशीद ह्यांचा भोंगा जो चालू होतो, संजय राजाराम राऊत असा जो चालू होतो, तो पहिला यांचा भोंगा यांनी बंद करावा. इथल्या जनतेला विकास कसा करणार, फक्त टीका टिप्पणी करण्याचं काम जे आहे ते त्यांनी बंद करावं आणि ते बंद स्वतःहून करत नाही म्हणून उद्याच्या 20 नोव्हेंबरला इथली जनता त्यांचा या ठिकाणी असलेला भोंगा बंद केल्याशिवाय राहणार नाही आहे. आमचे उमेदवार या ठिकाणी संदेश पारकर यांच्यावेळी यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारची टीका करतायत. काही त्यांनी डमी उमेदवार उभे केलेले आहेत, डमी उमेदवाराच्या खांद्यावर बंदूक देऊन ते टीका करतायत. आणि कालच त्यांची प्रेस वाचली मी की संदेश पारकर यांचं मी कर्ज भरलं. मला वाटतं जर संदेश पारकरांचा कर्ज भरणारा माणूस या जिल्ह्यातील 7,500 दूध उत्पादक शेतकऱ्यांचे 2 कोटी 78 लाख रुपये थकीत का ठेवले आहेत हे नितेश राणेंनी जाहीर करावं आणि उद्याच्या 18 नोव्हेंबरच्या आत त्यांनी या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे 2 कोटी 78 लाख रुपये भरावे.
आणि नंतर त्यांनी इतरांची जी काय कर्ज आहे त्या परतफेडीवरती त्यांनी दावा करावं किंवा टीका करावी. आणि म्हणून उद्या त्यांनी 18 नोव्हेंबरच्या आधी दुधाचे पैसे द्यावेत आणि नंतरच त्यांनी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे मतं मागण्याचा प्रयत्न करावा अशी मी विनंती करतोय. आणि जिल्ह्यातील या मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी सांघिकपणे काम करून सन्माननीय संजय